नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी गाऊन म्हणजेच नाईटी शिवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी दोन तुकडे जोडून घेतलेले आहेत कापडाचे आणि त्यावर गळपट्टी ठेवून कॅनव्हास पेपर ठेवून त्याला मधोमध शिलाई दिलेली आहे. जादाचं कापड कापून टाकलेलं आहे आणि साईडने का जे गळपट्टीचं कापड आहे ते दुमडून घेणार आहे. अशा प्रकारे दोन गळपट्ट्या मला तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुसरी गळपट्टी देखील मी तसं तशीच तयार करून घेतली. आता जो गळ्याचा शेप दिसतो आहे गोल, त्याच्यावर मी शिलाई देत आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड जे आहे ते इथे मी कापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला कट्स देऊन गळा उलटवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपला फ्रंट गळा हा तयार झालेला आहे आणि मधोमध याच्या चुन्या येणार आहेत. एक्स्ट्रा कापड मी चुन्यांसाठी ठेवलं होतं, त्याच्यात मी चुन्या अशा देऊन घेतलेल्या आहेत आणि आठ ते नऊ इंचावर मी अशी शिलाई देऊन घेणार आहे, जेणेकरून आप चुन्या कुठेही हलणार नाहीत. इथे आपण टाचण्या देखील टोचून घेऊ शकतो. त्याच्यानंतर मधोमध मी दुमडलेला आहे फ्रंट भाग आणि त्याच्यावर गळपट्टी जी तयार केलेली आहे ती ठेवून दोन्ही ठिकाणी मार्किंग करणार आहे, जिथे गळा संपतो तिथे आणि सुरुवात होतो तिथे पण. आणि मधला जो भाग होता तो कापलेला आहे आणि जिथे जे शेवटचं टोक होतं गळपट्टीचं आणि मार्किंग केलेलं आहे तिथे मी शिलाई घालून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा मार्जिन सोडून मधलं कापड मी कापून टाकलेलं आहे आणि गळपट्टी इथे मी जोडून घेणार आहे. दोन्ही सा मधोमध बरोबर त्या गळपट्टीच्या फ्रंट भाग ठेवून शिलाई हळूहळू द्यायची आहे. यामुळे फिनिशिंग सकट एका शिलाईत काम होऊन जातं. त्यानंतर फिनिशिंगसाठी इथे मी कॉटनची लेस लावलेली आहे. लेस लावताना कुठेही दुमडणार नाही याची काळजी घ्यायची. इथे जरा मला मधोमध लेस दुमडता दुमडते असं वाटायला लागलं, त्यामुळे मी डबल शिलाई घालून घेतली. त्याच्यानंतर जी मी दाब शिलाई दिली नव्हती पहिल्यांदा ती देऊन इथे घेतलेली आहे. हा झाला फ्रंटचा भाग. आता बॅकचा भाग आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. गळपट्टी सगळ्यात आधी मी लावून घेतलेली आहे आणि गळपट्टी ही उलट्या साईडने मी दुमडून घेत आहे.
तिरकस पट्टी मी इथे काढून घेतलेली होती आणि त्याच्यानंतर बॅक आणि फ्रंट इथे जोडून घ्यायचे आहेत. सरळवर सरळ बाजू ठेवून बॅक आणि फ्रंट भाग इथे जोडून घेतलेला आहे. त्याला ओव्हरलॉक देखील मी करून घेतलेला आहे. आणि इथे डबल शिलाई घालायची राहिली होती ती मी घालून घेतली. आणि त्यानंतर जे गळपट्टी लावलेली होती त्याला तिथे शिलाई मी इथे घालून घेत आहे बॅक साईडला. अशा प्रकारे इथे फिनिशिंग सकट दोन्ही गळे तयार झालेले आहेत. त्यानंतर आता गाऊनसाठी मी इथे हात जॉईन करत आहे. दोन्ही साईडने हात जॉईन केलेले आहेत. त्याला ओव्हरलॉक देखील करून घेतलेला आहे. इथे मी आता खिसा शिवून घेत आहे. कापड एकसारखं असल्यामुळे, डिझाईन सारखी असल्यामुळे खिसा आहे शिवला आहे की नाही ते कळत देखील नाही आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे मी साईडची शिलाई घालून घेतलेली आहे. शिलाई झाल्यानंतर मी ओव्हरलॉक देखील करून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवटी जर खालचं खाली एकदम फोल्ड करून मॅक्सी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.